नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. मानोरा येथे 3 जुलै रोजी दहावी व बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळ्याचे आयोजन प्रणित भाऊ मोरे पाटील लोक कल्याण विचार मंचने केले आयोजन. प्रणित भाऊ मोरे लोक कल्याण विचार मंच द्वारा इयत्ता दहावी व बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा बुधवार दिनांक 3 जुलै 2024 रोजी सकाळी 11 वाजता खुपसे सेलिब्रेशन हॉल, सोमठाणा रोड, मानोरा येथे होणार आहे. प्रणित भाऊ मोरे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या गुणगौरव सोहळ्याला इतिहास अभ्यासक, लेखक, प्रेरणादायी वक्ते नितीन बानगुडे पाटील यांचे मार्गदर्शन लाभणार आहे. सर्व गुणवंत विद्यार्थ्यांनी आपल्या पालकासह उपस्थित राहण्याचे आवाहन प्रणित भाऊ देवानंद मोरे पाटील यांनी केले आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह आणि सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.